कॅरेट चारशे एकाहत्तर रुपये लोकल.
लोकल हरियाणा.
हरियाणा.
पलटी भीमाशंकर गाळा.
जा.
रोख पैसे.
गोल्टी किती?
गोल्टी असतील दहा बारा कॅरेट.
अडीचशे रुपये.
लावून दे ना.
दहा कॅरेट गोल्टी दोनशे एकवीस रुपये.
बोला जरा न्यूजला बोला, भाव वाढले त्याबद्दल बोला.
कोणता एफ एस फारुख भाई.
हा. हा, एक वेळेस फारुख भाई.
होईल ना खाली?
हा?
खाली होईल ना मग?
असं कसं काय?
घ्यायला घेतो.
यांनी काय मजा मारायला घेतला का?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासिटी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, जवळपास आपण दुपारी बघितलं तेव्हा मार्केट उघडताना चालू झालं तेव्हा चारशे रुपयापर्यंत लोकल माल घेत होते. आता जाऊन बघू सरासरी आताची काय मंडी चालू आहे, बाजारभाव चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जरा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ब- नक्की बघत चाला, जेणेकरून प्रत्येक गाडीचा बाजारभाव तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. कारण प्रत्येक गाडी अं, पशी जर बाजारभाव बघितला तर वेगवेगळा बघायला मिळतो आपल्याला. प्रतवारीनुसार आपल्याला बाजारभाव बघायला मिळतो. मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघू सरासरी काय चालू आहे आताची मंडी. आवक अं, जवळपास चार लाईन इतकी आवक आहे. कुठला माल दादा? माल कुठला आहे? धानोर. काय भाव दादा? काय भाव मागितला आज?
मागायला काय मागायचं चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे. काय अपेक्षा आहे आपली, काय जायला पाहिजे खाली, काय व्हायला पाहिजे? पाचशे रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल. काय चालू आहे सेट, मंडी काय आजची?
आज मंडी है साढ़े चार सौ पाँच सौ.
पाँच सौ.
साढ़े चार सौ से पाँच सौ.
तुम क्या भाव ले रहे हैं अभी?
यही ले रहे हैं साढ़े चार सौ पाँच सौ, जैसा माल.
खाली किस भाव से हो रहे उधर गाले पे?
खाली पौने पाँच सौ.
पावणे पाच सौ.
पौने पाँच सौ, साढ़े चार सौ, यही रेंज में चल रही है.
हा घेतला का?
कल होगा भाई साहब या यूट्यूब पर बात ही बता दो रहो.
भाई साहब तुम बता दो.
निफाड व्हरायटी कोणती?
अरे मन अरे मन.
काय भाव मागितलं आज? आज काय भाव मागितलं?
एकावन्न करेल, चारशे अक्कावन्न.
चारशे अकाउंट रुपये. काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे आज?
एक्क्याण्णव झालं पाहिजे.
चारशे एक्क्याण्णव म्हणजे खाली काय भावात होईल तिकडं?
म्हणजे तिकडे चाळीस रुपये वीस रुपये तुटतील याची गॅरंटी.
म्हणजे साडेचारशे खाली व्हायला पाहिजे.
ते एक वैशिष्ट्य.
पॉलिसी झाली ती दररोजची.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल.
तिकडे एक्कावन्न लावलं मग तिकडे चारशे लावतील.
हा ना.
असं.
कुठला माल दादा? कोटरूचा आहे का? काय भाव मागितला आज? काय अपेक्षा आहे आपली, काय जायला पाहिजे?
आता काय माल निघत नाही, भरपूर जायला पाहिजे, सहाशे जायला पाहिजे.
पण खाली होत नाही त्या भावात.
खाली होत नाही, दुसऱ्या गाडीचे किती
आता इकडे साडेचार दिले, काय भावात खाली होईल तिकडे?
पन्नास पन्नास उडी त्यांना वर.
चारशे मध्ये खाली होईल.
एक एक आता गेले का पन्नास साठ रुपये.
हा. हा ना, व्यापारी त्यांना दाखवून द्या ना पुढून डायरेक्ट कॅरेट काढून.
अनुभवी आहे, पण आमचाच आमची गाडा.
हा.
चांगला तेल लावून दांड आणायला लागेल इथे.
हा मित्रांनो, ही आताची मंडी जवळपास मंडी भरलेली, उठाव पण आहे मालाला. साडेचारशे रुपयेपर्यंत लोकल मालाच्या पावत्या देऊ राहिले. बघू. साऊ कुठला झाला साऊ?
नांदगाव.
नांदगाव. काय भाव मागितलं आज? काय भाव मागितला?
पाचशे.
पाचशे. काय अपेक्षा, काय जायला पाहिजे आज साऊ? काय जायला पाहिजे?
साडेपाचशे रुपयाच्या अपेक्षा आहे आमची.
अच्छे माल की जो है कोई डिमांड नहीं, जो सुपर माल है, तिरंगा माल जो है नहीं चलता। ये वैरायटी जो है ना गलत लगी हुई, वैरायटी गलत है।
हाँ, तिरंगा ये होता.
सुपर माल चाहिए।
सुपर माल को क्या चालू है अभी साहो को?
सुपर माल सौ जो है पाँच सौ, सवा पाँच सौ, साढ़े पाँच सौ रुपये तक का जा रहा है अभी.
अभी ये क्या भाव चलेगा अभी?
ये जा रहा है तीन सौ, साढ़े तीन सौ रुपये का माल.
साढ़े तीन सौ.
हाँ,
पाच सौ बोल रहे तुमचं.
पाचशे की पावती मिली हमको.
हा ना, ते त्या साडेतीनशे म्हटले हो.
पाचशे रुपये द्यायले पावती त्यांना.
हा.
बहुत ही देने में कुछ नहीं है, गाले पे खाली खाली जो माल
मागचा काय भाव दिला होता?
ते ते भाऊ जाईल.
कालचा पाचशे एकवीस गेले.
पाचशे एकवीस रुपये का?
पाचशे एकवीस रुपये.
मग देऊ नका त्याच्या खाली जर द्यायला असेल तर, कारण आज तर त्याच्यापेक्षा दहा पण. हा बरोबर.
पाचशे एकवीस रुपये कालची पावती देईल. खाली
हा ठीक आहे,
अच्छा माल जो है साढ़े पाँच सौ रुपये तक जा रही है.
करेल आम्ही सर.
ठीक आहे, चलेगा.
माल कुठे एवढा माल नाही आहे बाबा.
माल नाही आता.
नाही नाही जाईला.
आर्यमानच्या तुलनेत कसं काय व्हरायटी?
हा,
आर्यमानच्या तुलनेत व्हरायटी कसं काय?
चांगली.
चांगली आहे का? ॲव्हरेजला
आवरेजला पण चांगली.
ॲव्हरेज चांगली आहे का? रोग प्रादुर्भाव हे बळी पडते का?
रोगाला चांगली बळी पडते ती.
पत्ती पातळ आहे का?
ती चांगली आहे, पण मग रोगाला बळी पडते बा.
बरं ठीक. कुठला माल आहे?
नांदगाव.
नांदगाव. ठीक, धन्यवाद. सेठ जी, क्या चालू है मंडी? क्या है आज की?
साढ़े चार सौ से.
साढ़े चार सौ से लोकल का ले ले क्या अभी माल ले ले? खाली किस भाव से हो रहे गाले पे?
काले में तो ये एरिया चार सौ बीस, चार सौ तीस.
सव्वा चार सौ खाली हो रहे. पिंपरीचा माल आहे मित्रांनो. भाऊ, काय आहे? आपली अपेक्षा काय आजची?
आजची अपेक्षा जवळजवळ आज चारशे एकाहत्तर एक्क्याऐंशी पर्यंत आहे. चांगल्या मालाला खाली व्हायला चारशे एकावन्न खाली होईल.
जाय खाली व्हायला पाहिजे साडेचारशे मध्ये.
हो.
ठीक आहे. काय वाटतं पुढे येणार आहे काळात आठ पंधरा दिवसात?
येणार का अजून आठ पाच दिवसांनी मार्केट वाढण्याचे चान्सेस आहे, कारण माल भरपूर प्रमाणात कमी झालेले आहे.
आता जी लागवड आहे आपली ती किती तारखेत चालू आहे?
आ, आत्ताची लागवड आज अजून हा प्लॉट जवळ माझा आठ ते पंधरा दिवस चालणार आहे. त्याच्यानंतर माझा परत प्लॉट आहे, तो आठ पंधरा दिवस चालू होईल.
फळधारणा कसं काय त्याला?
फळधारणा बऱ्यापैकी, पण पहिल्या प्लॉटच्या तुलनेत थोडी फळधारणा कमी.
बरं, कमी म्हणजे ॲव्हरेज कमीच राहील.
हो, ॲव्हरेज कमी राहील. हो, ॲव्हरेज कमी असल्यामुळे मंडी टाईट राहील.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
चला छोटू शेख.
काय लावायचं?
पाचशे एकवीस.
लोकलला काय जायचं? एक्सपोर्ट वेगळा आहे, लोकलचं वेगळं आहे, असं सांगा ना. लोकल काय भाव देणार?
काय आता माल आमचा एक्सपोर्ट आहे.
पलटीला काय भाव जाईल लोकल?
कोणताही पाहून घ्या. नाही नाही, वर चढा, कोणताही कॅरेट पाहून घ्या.
लोकलला काय भाव लावू?
पाचशे एकवीस लावा ना.
साडेचारशे रुपये लावू.
नाही.
कुठला माल आहे?
एकसष्ट.
धारणगाव.
एकाहत्तर लावू का मग लोकलला?
हा ना, धन्यवाद.
शेवट काय होईल?
चारशे एक्क्याण्णव खाली होईल असं करा आणि लिहून द्यायचे.
एकसष्ट रुपये लागेल खाली व्हायचा लोकलला रेट.
एक्क्याण्णव बरोबर आहे.
देऊ
शेठजी.
द्या भाऊ, तुम्ही द्या.
एकाहत्तर की चारशे एकाहत्तर का? खाली काय भावात होईल तिकडे खाली?
तोच भाव.
नाही होणार, आम्हाला माहिती.
नाही होणार.
नाही होणार. इकडे फिरवा नाही तर.
काय भावात खाली होईल भाऊ? काय म्हणजे कारण काय नेमकं तिकडे गेलं?
अहो, इकडे जाऊन कटकट घालते.
इथं किती कॅरेट पाहिले तरी?
इथं किती कॅरेट भाव?
नावा माल आहे आमचा.
पाचशे एक लागले लोकल.
कुठला आहे माल दादा? माल कुठला आहे? वडाळी नाशिक.
ए अरे काय करते बोला ना.
काय भाव?
पावती पावती दाखव, पावती पावती
किती लावले?
खाली करायचं पंच्याहत्तर कॅरेट आहे.
किती कॅरेट आहे?
ते पंच्याहत्तर कॅरेट.
पंच्याहत्तर कॅरेट, चारशे एकाहत्तर रुपये लोकल.
लोकल हरियाणा.
हरियाणा.
पलटी भीमाशंकर गाळा.
जा.
रोख पैसे.
गोल्टी किती?
गोल्टी असतील दहा बारा कॅरेट.
अडीचशे रुपये.
लावून देणार.
दहा कॅरेट गोल्टी दोनशे एकवीस रुपये.
बोला जरा न्यूजला बोला, भाव वाढले त्याबद्दल बोला.
कोणता एफ एस फारुख भाई?
हा, एक वेळेस फारुख भाई.
होईल ना खाली? खाली होईल ना मग?
असं कसं काय?
घ्यायला घेतो.
यांनी काय मजा मारायला घेतला का?
नाही नाही, पण चारशे एकावन्न किती एकाहत्तर मध्ये
करेल का आपला कोणी? या भावात नाही टाइमपास करणार कोणी.
हा, तोच विषय.
दोन नंबर शौचालय पैसे, पहिली गल्ली, पहिला गाळा.
नो, सध्याची तुम्ही मार्केटची परिस्थिती बघू शकता. जवळपास दोनच लाईन इतकी आवक आहे आणि प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे. अशा प्रकारची आताची सध्याची मंडी परिस्थिती जवळपास साडेचारशे ते चारशे एकाहत्तर पावणे पाचशे रुपयेपर्यंत लोकलच्या पावत्या देऊ राहिले. कुठला माल दादा?
नांदोडी, नांदोडी.
नांदुर्डी. काय भाव चालू आहे आजचा? काय दिला?
आज बांगल्याच पाचशे रुपये चालू आहे, लोकल साडेचारशे.
साडेचारशे. खाली होईल ना पण साडेचारशे?
नाही, खाली नाही होत हो.
खालीच करा ना, खालीच करा ना, तुम्ही इकडे दाखवून घ्या ना त्यांना.
नाही ना, ते सांगा डायरेक्ट दहावीस कमीच होते म्हणजे.
हा ना, ते तर नाही व्हायला पाहिजे हो. इथं जे आहे तेच तीनशे चारशे एकतीस लावले, चारशे एकतीस झाले पहिले खाली, बरोबर आहे?
इकडे आम्ही डायरेक्ट आता खाली व्हायचेच भाव करून घेऊ राहिलो.
हा ना?
सांगू डायरेक्ट खाली झाले पाहिजे.
नाही नाही, हेच पाहिजे. डायरेक्ट वरती चढवा त्यांना गाडीत म्हणा कोणताही कॅरेट काय. व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मान. कुठला माल दादा?
ठाणगाव पिंपरी.
ठाणगाव पिंपरी.
पिंपरी.
काय भाव मागितले आज?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये. काय अपेक्षा आज काय जायला पाहिजे?
पाचशे.
पाचशे रुपये. सेठजी काय चालू आहे मंडी सांगा बरं पटकन.
मंडीत आमची अपेक्षा आहे चारशे रुपये.
चारशे रुपये.
मंडी चालू आहे साडेचारशे रुपये लोकल, पाचशे रुपये गुवाहाटी वगैरे.
हा हा.
मिडियम माल आहे सव्वा चारशे एकवीस असं चालू आहे.
खाली व्हायचे सांगा, खाली व्हायचे.
खाली व्हायचं, ज्याला इच्छा आहे तो कमी करतो, ज्याला नाही इच्छा तो नाही कमी करीत.
काय वाटतं तुम्हाला याच्यावर? खाली काय भाव होतील?
आम्हाला खाली साडेपाचशे भाव वाटतो, पण मग पाचशे जाळा बारा होईल.
हा ना.
ए, कुठं मागितले हे? किती?
या शंभर जाळे.
आणि या?
या तीस जाळे.
जर खाली करायचा. हे तीस आहे का?
हा.
चारशे एकवीस याचा मिडियमचा, चारशे एक्कावन्न याचा पलटीचा रेट चार नंबर लाईनीत.
आवाज येत नाही इड, यावर चालू आहे म्हणलं.
इथं त्या दिवशी गेले होते का तुम्ही?
हा, गाड्या झाल्या.
हा, गेलतो आम्ही त्या दिवशी, कच्चे म्हणून परत येईल तिडून.
नाही, कच्चा नाही चालणार, कलर पाहिजे असा.
पाहून घ्या, माल असंच निघेल एवढा.
चालेल, हा चालून जाईल, काही वांधा नाही.
पुढे एक वकल पाहून घ्या, एक लाल.
ते किती?
शेहेचाळीस जाळे.
लाल आहे का? लाल नको. हा, हे असं हेच द्या दोन्ही वक्त, फुल लाल नको.
तर मित्रांनो, सरासरीचा आता जवळपास सहा ते सव्वा सहाचा अपडेट आहे. जवळपास साडेचारशे ते चारशे एकाहत्तर रुपयापर्यंत लोकलच्या पावते देऊ राहिले आणि बांगला पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत पावते देऊ राहिले. आता दुपारच्या तुलनेत आता जवळपास वीस ते तीस ते चाळीस रुपयापर्यंत आता मार्केट टाईट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. दोनच लाईन इतकी आवक आहे, बाकी आवक नाही मार्केटमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.